अहमदाबाद येथे नुकत्याच घडलेल्या विमान दुर्घटनेत वरिष्ठ क्रू सदस्य श्रद्धा धवन यांचे दुर्दैवी मृत्यू झाले. या घटनेने संपूर्ण हवाई सेवा जगताला हादरवून टाकले असून श्रद्धा धवन यांचा मृतदेह अहमदाबादहून मुंबईतील मुलुंड येथील त्यांच्या राहत्या घरी आणण्यात आला. त्यांच्या शेवटच्या दर्शनासाठी मुलुंडमधील कल्पनागिरी सोसायटीत आणि परिसरात शोकमग्न वातावरण पसरले होते. सोसायटीतील रहिवासी तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. श्रद्धा धवन यांचे पार्थिव सोसायटीच्या आवारात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर त्यांच्यावर मुलुंडमधील डम्पिंग मार्ग स्मशानभूमीत अंत्यविधी करण्यात आला. श्रद्धा यांच्या आकस्मिक निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विमानसेवेतील त्यांच्या सेवेला आणि योगदानाला सर्वत्र भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली जात आहे.